तर प्रेक्षक हो, हा आपण पाहू शकाल 4 एप्रिलची जी वारेमोड झाली, अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये वारा होता, पाऊस होता, विजा आणि त्यासोबत कडकडाट देखील होता. हा पाऊस आपण पाहू शकाल वाडा पूर्व विभाग आणि वाडा तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हा वारमोड आपल्याला ही पाहायला मिळाली. बऱ्याच ठिकाणचं नुकसान झालेलं आहे. मी ज्या ठिकाणी व्हिजिटला जातो संस्थेच्या कामानिमित्त त्या ठिकाणी देखील जे शेतकरी आहेत त्यांचं नुकसान झालेलं आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहोत वाडा तालुक्यातील कांबारे या ठिकाणी आणि आपल्यासोबत काही शेतकरी आहेत. काल ज्या पद्धतीनं वादळी वारा झाला किंवा वारामोड झाली त्याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे ते कशा पद्धतीनं झालेलं आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आपल्यासोबत शेतकरी आहेत. तर दादा, तुमचं नाव सांगा आमच्या प्रेक्षकांना.
माझं नाव दशरथ यशवंत नडगे, कांबारे माळीपाडा.
तर एकूणच कालचा जो पाऊस झाला किंवा वादळी वारा आपण त्याला सांगू शकतो, तर त्याच्यामध्ये नेमकं कशा पद्धतीनं तुमचं नुकसान झालेलं आहे?
काल साधारणतः 4-4:30च्या दरम्यान एकदम जोरात पाऊस आला. पावसा या हवा आली आणि हवेच्या नंतर खूप जोरात पाऊस आला. तर त्या हवेमध्ये माझ्या जवळजवळ इथे 100-125 झाडं आहेत. त्या झाडामध्ये माझा हा पूर्ण आंब्यांचा म्हणजे 90% नुकसानच झालेलं आहे. सगळे हे आंबे वगैरे खाली जसे अजून झाडाच्या खाली पण तसेच आहेत पडलेले. आम्ही सकाळपासून हे विचत होतो, तर हे सगळे म्हणजे पूर्ण नुकसानच, झाडं तुटली, सगळं म्हणजे सगळे एका बाजूनं सगळा सापच झालेला आहे, काहीच नाही राहिलेलं. तर थोडंसं शासनाने त्याच्याकडे लक्ष देऊन त्याच्याबद्दल काय असेल ते हे आम्हाला त्याचा न्याय मिळावा. त्याच्यानंतर पावसामध्येच ज्या शेवटच्या लाटेमध्ये जे जोरात हवा आली, पाऊस आणि हवा, त्याच्यामध्ये माझ्या घराचे पूर्ण म्हणजे एका बाजूचे सगळे पत्रे नेले. त्याच्यामध्ये काय लागलं कोणाला नाही, पण सगळं म्हणजे घरात पाणी वगैरे, तांदूळ वगैरे सगळं भिजलं. चौघेजणं होतो घरात आम्ही सगळेजण.
अच्छा. हे घरावरचे सगळे पत्रे इकडे उडवलेले आहेत, सगळे तुटलेले.
लोखंड त्याच्या घरावरून डायरेक्ट हा
घरावरची लोखंड इकडे सगळे खाली आलेले आहेत. शेवग्याचं झाड आहे ते सगळं तुटून पडलं आहे. बाकी घराच्या पाठीमागचे जी आंबा आहेत, आंब्याची झाडं, त्याचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. त्यातून चांगल्या पद्धतीनं उत्पन्न मिळायचं अशी झाडं ती सध्या मोडून पडलेली पाहायला मिळतात.
हे पाहू शकाल, वाऱ्याच्या माध्यमातून कच्च्या आंब्यांच्या अक्षरशः खच पडलेला आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान या वारा पावसामध्ये झालेलं आहे. हे माझ्या गावामधला हा फोटो आहे. माझ्या ताईच्या घरचं देखील मोठ्या प्रमाणात त्यांचे देखील आंबे वाऱ्याच्या निमित्ताने पडले. दरवर्षी खायला मिळायचे, मात्र वाऱ्याच्या माध्यमातून खूप मोठं नुकसान या पावसाच्या, अवकाळी पावसाच्या निमित्तानं झालेलं आहे. त्यानंतर आमच्या गावातील सुरेश मोरे यांचं देखील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आहे. पहा, घरावरचे जे सगळे पत्रे होते ते अवकाळी पाऊस आणि वाऱ्याच्या माध्यमातून डायरेक्टली रस्त्यावर पाडले गेलेत. फोटोच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळतात. आणि हा आमच्या घराजवळचा आंबा आहे, समोरचा दिसतो तो वाऱ्याने अतिशय जास्त प्रमाणामध्ये हलतो आणि थोड्याच क्षणामध्ये आपण पाहाल की तो आंबा देखील मोडलेला आहे.